कळवण तालुक्यातील कुंडाणे ओतूर येथील माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या शुभ हस्ते ग्रामपंचायत कार्यालयाचं लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी बोलताना डॉक्टर भारती पवार म्हणाल्या, ग्रामविकासासाठी मी मंत्री असताना डॉक्टर भारतीताई पवार यांनी गावासाठी जवळपास 2 कोटी रुपयांचा भरीव निधी दिला असून त्यातून ग्रामपंचायत कार्यालय, काँक्रिटीकरण रस्ते, सभामंडप, डांबरीकरण रस्ते आदी पायाभूत सुविधा उभ्या राहिल्या. हा निधी म्हणजे केवळ आकडा नव्हे, तर गावाला दिलेली विकासाची नवी दिशा आहे. माझ्या हातून जे काही शक्य आहे ते मी आजवर केलं आणि पुढील काळात देखील गावच्या विकासासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन. अधिकाधिक निधी उपलब्ध करून देईन. त्यांच्या या शब्दांनी गावकऱ्यांच्या मनात नवा विश्वास आणि आशा जागवली. येणाऱ्या काळात गावच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं आश्वासन दिले. यावेळी माजी सभापती बळीराम देवरे, साहेबराव देवरे, माजी कृषी उपसभापती उत्तम देवरे, माजी चेअरमन सुखदेव देवरे, हिरामन देवरे, भिकन देवरे, दामू काळे, कैलास देवरे, उपसभापती पल्लवी देवरे, हरिभाऊ देवरे, शिवाजी देवरे, अतुल मोरे, आबा मोरे, निलेश शिंदे, दादाजी मोरे, हेमंत रावले, गोकुळ देवरे, विलास देवरे, गुला देवरे, जिजभाऊ जाधव, हिराम जिभाऊ जाधव, रतन देवरे, हितेंद्र पगार, दीपक खैरनार, पप्पू महाजन, श्रीकांत वाघ, डॉक्टर अनिल महाजन, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी विकास पवार.
50 लक्ष रुपयाचं हे मंदिर गावकऱ्यांनी अथक प्रयत्न करून या ठिकाणी उभं केलेलं आहे. म्हणजे सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रामध्ये आमचं गाव आघाडीवर असतं. त्याच पद्धतीने गावाची जी ग्रामपंचायत आहे तिची अवस्था जीर्ण झालेली होती आणि याच कालखंडामध्ये आदरणीय ताईंच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने ही नवीन वास्तू आपल्या समोर उभी राहिलेली आहे. खरं पाहिलं तर गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या ज्या वेळेस आपण ताईंकडे गेलो आहोत त्यावेळेस ताईंनी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत देखील केलेली आहे. आज या ठिकाणी हा उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी कळवण पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे तसेच इतर पंचायत समितीतील सर्व अधिकारी वर्गांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे, कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. थोडासा कार्यक्रमाची रूपरेषा आमची चुकली जाईल, त्याबद्दल क्षमस्व असावे. सुरुवातीला स्वागत होणं गरजेचं होतं, परंतु कार्यक्रम असताना थोडा गोंधळ झाला. या ठिकाणी भारतीताई पवार यांचं स्वागत सत्कार करण्यासाठी आपल्या नाही, नाही, छोट्या छोट्या खाली फक्त बस.
व्यासपीठ आणि व्यासपीठावर बसलेले सर्वच तोलामोलाचे मान्यवर आणि समोर बसलेले माझे जीवाभावाचे सगळे मित्र आणि ज्येष्ठ मंडळी, सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार. सर, आपल्या कुंडाण्या गावासाठी ताईंना मी फोन केला. फोनवरती कधीच कुठला लोकप्रतिनिधी हा काम देत नसतो, तरी ताईंनी आपल्याला फोनवरती पहिला सुरुवातीला चौरंगीनाथाजवळ मारुती मंदिर बांधलेलं आहे, त्या ठिकाणी सभामंडप दिलेला आहे. फोनवरती कधीच कोणी काम देत नाही, त्यांनी फोनवरती आपल्याला काम दिलं. त्याच्यानंतर जो डांबरीकरण रस्ता झालेला आहे 1 किलोमीटर, तो देखील रावले साहेबांनी ताईंना, भाऊसिंग अण्णा त्यांनी आम्ही फोनवरती सांगितलं, कुठले शिष्टमंडळ गेलो नव्हतो तरी त्यांनी दिला. त्याच्यानंतर ताईंना मी फोनवरती ग्रामपंचायत कार्यालय संदर्भात सांगितलं होतं, तरी ताईंनी फोनवरती ग्रामपंचायत कार्यालय दिलं. कुठलंही शिष्टमंडळ घेऊन किंवा 4 लोक घेऊन आम्ही मागणी करण्यासाठी गेलो नव्हतो. असं व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. म्हणजे मंत्री असताना त्यांनी आपल्याला भरपूर कामं दिलं, पण योगायोग काही अडचणींमुळे त्यांना साथ भेटली नाही. जर ते आज मंत्री राहिले असते तर खरोखर आपल्या तालुक्याचा आणि आपल्या गावासकट सगळ्यांचा खरोखर विकास झाला असता. मात्र योगायोगाने ते कुठेतरी कमी पडलं, आपण कार्यकर्ते म्हणा किंवा काही अडचणी झाल्या, त्याच्यामुळं त्यांना पराभवाचं सामोरे जावं लागलं. तरी आपण इच्छा करतो का पुढील पंचवार्षिकमध्ये ताईंना परत एकदा आपण निवडून देऊ आणि अजून भरभरीने आपण आपल्या गावाच्या विकासासाठी प्रयत्न करू, अशी मी सगळ्यांची अपेक्षा व्यक्त करतो. माझे 2 शब्द संपवतो.
ताईंचं मी सर स्वागत करतो. आज हनुमान जीर्णोद्धार आणि ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी नामदार आरोग्यमंत्री ताई आलेले आहेत इथं, तरी मी त्यांचं स्वागत करतो व सगळ्यांच्या ताईंबरोबर आलेले पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो. आमचं गाव छोटं आहे ताई, पहिल्यापासून तुमच्या बरोबर होतं, पुढे बी राहील. पण जी कांद्याच्या प्रश्नाबद्दल चूक झाली जनतेची, ती आम्हाला खूप आठवण येते. या कुंडाण्या छोट्या गावात 2 कोटी रुपये तुम्ही दिलेले, असा आजपर्यंत नाशिक जिल्ह्यात केंद्रीय मंत्री ताईच झाल्या पहिल्यांदा, आणि एवढा निधी कधीच मिळाला नव्हता, एवढा निधी मिळालेले. तरी आम्ही इथून पुढे सगळ्यांना सांगतो, जी चूक झाली ती आपण मान्य करतो, पुढे चूक होऊ देणार नाही एवढी आम्ही खात्री.